Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
भोकर शहरात अवैध धंदे जोमात, संबंधित अधिकारी गेले कोमात. भोकर तालुक्यासह भोकर शहरात अवैध धंदे राजरोसपणे चालू, अनेकांचे घर संसार उद्ध्वस्त, पोलीस प्रशासन मात्र झाले सुस्त. भोकर पोलीस स्टेशन अंतर्गत तालुक्यातील अनेक गावात तर खुद्द भोकर शहरात मटका, जुगार, आंध्रातून येणारी सिंधी अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालू असल्यामुळे भोकर पोलीस स्टेशन आणि नांदेड जिल्हा स्थानिक गुन्हे शाखेने याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करण्याचं म्हणजे नांदेड जिल्हा स्थानिक गुन्हे शाखा व भोकर पोलीस स्टेशन येथील संबंधित अधिकाऱ्यांना अवैध धंदेवाल्यांकडून महिन्याला पाकिटं मिळत असल्याने अवैध धंदे करणाऱ्यांना लायसन्स दिले की काय, असे नागरिकांमध्ये बोलले जात आहे. भोकर तालुक्यात प्रत्येक गावात अवैध देशी दारू, मटका, जुगार राजरोसपणे चालू असल्याने अवैध धंदे बंद करण्यासाठी अवैध धंदे चालकांना सामान्य नागरिकांनी विनंती केली असता, तुम्हाला काय करायचे ते करा, आमचे कोणीही वाकडे करू शकत नाही, आम्ही सर्व अधिकाऱ्यांना महिन्याला जेवढे ठरले तेवढेच पाकिट न चुकता देतोय, त्यामुळे आमचे कोणीही काहीही करू शकत नाही, असे अवैध धंदे चालक उघड उघड बोलत असल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. भोकर शहरात ठिकठिकाणी मटका, जुगार, देशी दारू, अवैध सिंधी क्लब राजरोसपणे चालत असल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना व महिलांना त्यांच्याकडून होणारा त्रास सहन करावा लागत आहे. नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी त्वरित भोकर येथील अवैध धंदे बंद करून सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा, अशी मागणी यशवंत सेनेचे मराठवाडा प्रमुख, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते नागोराव शेंडगे यांनी लोकशाही मार्गाने संबंधित विभागाच्या विरोधात जन आंदोलन करण्याचा इशारा G TV Maharashtra न्यूजशी बोलताना केली आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G TV Maharashtra news.
Bhokar शहरामध्ये सध्या अवैध धंद्यामुळं सर्व सामाजिक जनजीवन विस्कळीत झाले. इथे राजरोसपणे आणि सर्रास मटका चालू आहे. त्याचबरोबर गांजा, आणखीन काय, पत्त्याचे क्लब राजरोसपणे चालतात आणि सिंधी पण मोठ्या प्रमाणामध्ये ते अवैधरित्या चालू आहे आणि त्याच्यामुळं विद्यार्थी अवस्थेमधले मुलं देखील त्याच्या आहारी जात आहेत. सारं जनजीवन विस्कळीत होतो आहे. पोलीस प्रशासनाची कुठलीही कार्यवाही नाही, उलट त्यांना पाठीशी घालण्याचं काम या भोकर तालुक्यामध्ये चालू असल्यामुळं सबंध तालुक्यातल्या जनतेमध्ये उद्रेक निर्माण झालेला आहे. लोकांना साधं रस्त्याने फिरता सुद्धा येत नाही अशा प्रकारची परिस्थिती असल्यामुळे या अवैध धंद्याविरुद्ध जर कार्यवाही झाली नाही तर या ठिकाणी लोकशाही मार्गानं जन आंदोलन उभं करून पोलीस प्रशासनाला धारेवर धरण्यात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.